सर्वांना नमस्कार. माझे नाव श्रीकांत आहे आणि मी माझ्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी एक blog तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये ते विज्ञानाविषयी एखादी माहिती लिहून आणतात. तर ती माहिती मी व्यवस्थितरित्या टाईप करून त्याचे आवश्यक फोटो जोडून एक ब्लॉगवर अपलोड करतो. यामुळे जे विद्यार्थी लिहित आहे ते आम्हाला जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं शक्य झालं आणि माझ्या परिचयातील आणि जे ग्रामस्थ आहे त्यांचं बी त्याच्याबद्दल सकारात्मक प्रतिसाद येतो आहे. तर माझे काही मित्रांनी विचारलं की तू जे blog तयार केलेलं आहे ते कसं तयार करायचं आम्हाला सांग, म्हणजे जेणेकरून आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनाही लिहायची सवय पडेल. तर त्यासाठी हा व्हिडिओ मी तयार करतो आहे. मी काही एक्सपर्ट नाही, पण जेवढं एक सोप्या भाषेत मी इथं तुम्हाला दाखवतो की मी blog कसं तयार केलं. तर सर्वात पहिले आपल्याला blog तयार करायचा असेल तर आपण blogger.comवर जाऊ. इथं कोणतंही आपलं क्रोम किंवा सर्च इंजिन एखादं ब्राउझर ओपन केलं की आपण इथं blogger.com type करायचं आणि एंटर करायचं. blogger.com type केल्यानंतर मग इथं क्रिएट your blog म्हणून ऑप्शन येतं. क्रिएट your ब्लॉगवर क्लिक करायचं. क्रिएट your ब्लॉगवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक जीमेल ID लागतो. जे जीमेल ID आपल्याला इथं ज्या ईमेल IDला लिंक आपल्याला blog तयार करायचा असेल किंवा जे आपला ईमेल ID असेल त्याच्यावर क्लिक करायचं. आता इथं अशी विंडो येईन पहा. इथं तुम्हाला टायटल द्यावं लागेल, तुम्हाला काय तुमचं टायटल ठेवायचं आहे. जसं मी इथं देऊ शकतो mathematics, त्याच्यानंतर mathematics बी असं आपण देऊ शकतो, आपल्या मनावर आहे. नेक्स्ट, आता इथं ॲड्रेस द्यायचा आहे, तर मग इथं मी mathematics.b, इथं डॉट वगैरे चालणार नाही, mathematics बी. इथं मग हे ऑलरेडी आहे, तर आपण इथं 02 घेऊ शकतो. हे अवेलेबल आहे. हे आपलं blogspot आपलं हे URL असेल. जसं इथं पहा, इथं विज्ञान माहिती हे जे माझं blog आहे याचं URL काय आहे, scienceinfo07.blogspot.com. हे असं माझं blog आहे जे तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर इथं परत येऊ आपण, परत नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर इथं डिस्प्ले नेम विचारण, इथं पण तुम्ही mathematics बी असे टाईप करा, फिनिश करा. फिनिश केल्यानंतर तुमचा blog तयार होतो. ते थोडं वेळ घेईल.
असं blog तयार झालेला आहे. आता तुम्हाला इथं पोस्ट करायची असेल तर तुम्ही इथं न्यू पोस्टवर जाऊन पोस्ट करू शकता. इथं तुम्हाला टायटल द्यावं लागेल, जे काही तुम्हाला टाईप करायचं आहे ते इथं टायटल द्यायचं. मग त्याच्यानंतर इथं त्याबद्दल जी माहिती आहे ती माहिती टाईप करायची. आणि जर तुम्हाला एखादा फोटो इन्सर्ट करायचा असेल तर तुम्ही माहिती इथं टाईप केली. त्याच्यानंतर इथं पहा ऑप्शन आहे HTML view आणि कंपोजिट व्ह्यू. याला कंपोजिट व्ह्यू ठेवायचं. एखाद्या वेळेस HTML view automatic येऊन जातं, तर याला कंपोजिट व्ह्यूच ठेवा, म्हणजे तुम्हाला टाईप करायला सोपं जाईल. हे बटन्स तर तुम्हाला माहीतच असते, जे आपण वर्डमध्ये वापरतो तसेच आहे. फक्त इथं एक दाखवतो की इथं जर फोटो एखादा इन्सर्ट करायचा असेल तर अपलोड फ्रॉम कम्प्युटर करायचं. इथं ब्राउजमध्ये जाऊन इथं ब्राउजमध्ये गेल्यानंतर तो फोटो सिलेक्ट करायचा. आता मी माझ्या ब्लॉगवर तुम्हाला दाखवतो आणि इथं फक्त पब्लिश हे बटन क्लिक करून टाकायचं. आता इथं पहा, हे माझं blog आहे. इथं मी लोगोसुद्धा अपलोड केलेलं आहे. हे इथं बरेच लेख आहे माझी, तुम्ही लेखवर क्लिक करून तुम्ही वाचू शकता. हे बघा, अशा पद्धतीनं मध्ये मध्ये आपण कलर चेंज करू शकतो, वेगळं कलर देऊ शकतो, अंडरलाईन घेऊ शकतो. फोटोज असे एका साईडला ज्या साईडला आपल्याला अपलोड करायचे ते आपण अपलोड करू शकतो. आता blog मी एडिट कसं करतो ते पाहूया आपण. सर्वात पहिले मी टाईप करत असताना इथं जीमेलचा वापर करतो. इथं मी मराठी भाषा ऑलरेडी घेतलेली आहे, तर मी मराठी भाषा घेतो आणि इथं गुगल इनपुटच्या मदतीनं मी टाईप करत असतो पहा. आणि हे टाईप इथं टाईप केल्यानंतर मी तिथं पेस्ट करतो. आता हे bloggerवर आलो आपण. bloggerवर हे माझं पॅनल आहे, ॲडमिन पॅनल. तर इथून मी एडिटसुद्धा करू शकतो. आता जसं मी विद्यार्थ्यांनी लिहून आणलेलं आहे ते एक लेख लिहून ठेवलेला आहे इथं. हे जागतिक तापमानवाढ मी काल शेअर केला होता. तर याच्यामध्ये मी तुम्हाला हे ओपन करून दाखवतो. हे बघा, शक्यतो जेव्हा तुम्ही असं ओपन करणार तर तुम्हाला बऱ्याच वेळेस असं येतं. तर याला असं आल्यानंतर याला कंपोजिट व्ह्यू करायचं. मग आता हे इमेज आहे, इमेज मी अपलोड केली आहे, तर इमेजला मी अलाइनमेंटसुद्धा देऊ शकतो. मध्ये ही सेंटरलाच असते, आपल्याला कोणत्या बाजूला पाहिजे आपली इमेज इथं आपण अलाइनमेंट देऊ शकतो. समजा तुम्ही चेंज जरी केलं तर इथं फक्त अपडेट क्लिक करायचं, ते होऊन जातं. आणि हे झाल्यानंतर तुम्ही blogspotवर आले परत, तुम्हाला असं इथं शेअर ऑप्शन येतं पहा. की शेअर ऑप्शनवर क्लिक करून ही लिंक आपण कॉपी करून घेऊ शकतो आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा ईमेलच्या माध्यमातून सर्वांना शेअर करू शकतो. तर मग तुम्ही स्वतःचं एकदा blog तयार करून पहा. आणि एक महत्त्वाचं, इथं सेटिंगमध्ये जाऊन आपण आपल्या प्रोफाईलमध्ये एडिटसुद्धा करू शकतो. इथं एडिट प्रोफाईल करायचं.
इथं तुम्ही इथून लोगो अपलोड, जे प्रोफाईल फोटो आहे तुमचं ते अपलोड करू शकता. इथं तुम्ही तुमची माहिती जर भरायची असेल तुम्हाला बरंच, तर ते सुद्धा भरू शकता. जसं मी इथं education इंडस्ट्री सिलेक्ट केलेलं आहे, पण बाकीची मी माहिती भरलेली नाही आहे. तुम्ही इथे ते भरू शकता आणि नंतर सेव्ह प्रोफाईल करू शकता. जर एखादा blog तुम्हाला व्यवस्थित झाला नसेल तर इथून ब्लॉगवरचा डेटासुद्धा डिलीट करता येतो. तर मग तुम्ही पण स्वतःचं blog तयार करून पहा आणि काही अडचण आल्यास इथं कमेंट करा, मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन. Thank you.